आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृत संस्था विसरवाडीतर्फे यहा मोगी धाम चिखली येथे लग्नगीत स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अध्यक्षस्थानी चिखली येथील यहा मोगी धामचे अध्यक्ष संजय वळवी, तर प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त उपायुक्त अरविंद वळवी, देवमोगरा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र गावित उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते देवमोगरा मातेचे प्रतिमा पूजन करण्यात आले. लग्नगीत स्पर्धेत 22 गावातील 200 पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे 5000 रुपये बक्षीस सावरड गावाला, दुसरे बक्षीस 3000 रुपयांचे उच्छल तालुक्यातील पेथापूर गावाला, तर तिसरे बक्षीस 2000 रुपयांचे जामनापाडा गावाला व चौथे बक्षीस 1000 रुपयांचे वराडीपाडा या गावाला मिळाले. या कार्यक्रमासाठी नवापूर आमदार शिरीष कुमार नाईक, सेवानिवृत्त जिल्हाधिकारी डी. डी. वळवी, भाजपाचे तालुका अध्यक्ष भरत गावित, देवमोगरा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र गावित, मनीष अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश गावित, चोपड्याचे तहसीलदार अनिल गावित, अमरावतीचे उपायुक्त विलास पाडवी, वडफळीचे किरण वळवी, कमलेश अग्रवाल, सचिन अग्रवाल, उपप्राचार्य सौ मंदा गावित, दीपक वळवी, चिखलीचे माजी सरपंच आतर्या वळवी, राजू गावित, परतान गावित, राज गावित यांचे बहुमोल सहकार्य लाभले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून गुलाबसिंग वसावे, रामू वसावा, देवराम वसावा, विलेश वसावा, प्रेमल पाडवी यांनी काम पाहिले. संस्थेचे अध्यक्ष ईश्वर गावित यांनी लग्नाचे महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यावेळी अभिसिंग गावित, अरविंद वळवी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव बाबूराव वसावे, सूत्रसंचालन जीवन गावित, अशोक पाडवी यांनी, तर आभार किशोर वसावे यांनी मानले. Bureau report, Navapur Express News, Navapur.